नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीमध्ये भाजपला मोठं यश. भाजप सर्वात मोठा पक्ष, सगळ्यात जास्त 61.1% स्ट्राईक रेट, तर शिवसेना 54.9%, राष्ट्रवादीचा 44.3% आणि काँग्रेसचा 25% स्ट्राईक रेट. मुंबई पालिकेत ठाकरे शिवसेना मनसेची युती होण्याची शक्यता. शिल्लक 15 जागा, त्या जागांसाठी युती जाहीर होणार. राज्यातील पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुणे पालिकेत अजित पवार सज्ज, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्याची शक्यता. नवी मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का. अनेक नगरसेवक, पदाधिकारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत करणार प्रवेश. हिंदूंसाठी भारत हे एकमेव राष्ट्र आहे. भारत सरकारनं बांगलादेशामधील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारांवर लक्ष द्यावं, ही खूप गरजेची बाब आहे. बांगलादेशमध्ये हिंदू अल्पसंख्याकांवर होणाऱ्या अत्याचाराबाबत मोहन भागवतांनी व्यक्त केली चिंता. आचारसंहिता, बेकायदेशीर पोस्टिंग व यांच्या संदर्भातही मुद्दे समोर आले. राम कदम यांच्याशी संबंधित चालकाबाबत काही गोष्टी समोर आल्या. मेल एक्सप्रेसचे तिकीट दरवाढ होण्याची शक्यता, भारतीय रेल्वेची घोषणा. 26 डिसेंबरपासून दरवाढ लागू होणार. नवी मुंबई विमानतळावर वाहतूक 25 डिसेंबरपासून सुरू होणार. नवी मुंबई विमानतळावर व्यावसायिक उड्डाणांची सुरुवात सुरू. विमानतळावर अत्याधुनिक सुरक्षा प्रक्रिया सुरू. मालेगाव डुमरा इथं अल्पसंख्याकांवर अत्याचार आणि हत्या प्रकरणाची आज न्यायालयात होणार सुनावणी. पुण्यातील गुंड शरद मोहोळ यांच्या पत्नीला भाजपची उमेदवारी. स्वाती मोहोळ मंत्री चंद्रकांत पाटलांचा आणि मुरलीधर मोहोळांच्या प्रचारासाठी प्रभाग क्रमांक 11 मधून निवडणुकीसाठी तयारी सुरू.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.